वर्धन पाटील (टोपाण) याचे प्रज्ञाशोध परीक्षेत यश. कोगनोळी येथील मगदुम गल्लीतील प्रगतिशील शेतकरी सुनील पाटील (टोपाण) यांचा मुलगा वर्धन पाटील यांनी प्रज्ञाशोध परीक्षेत यश संपादन केले आहे. त्याचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. कोगनोळी केंद्रात झालेल्या प्रज्ञाशोध परीक्षेत सुमारे 500 विद्यार्थी विद्यार्थिनी बसल्या होत्या. या परीक्षेमध्ये वर्धन याने जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याला मुख्याध्यापक, वर्ग शिक्षक मन्नेर मॅडम व इतर शिक्षकासह आईवडील यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.